बघितलं, झिपलाईन चालू आहे आता. साधारणपणे दिवसाला 100 एक आहे ना स्टुडंट येतात आता. जवळजवळ शनिवार, रविवार आणि आज कंटिन्यू चालू आहे. तुम्हाला काळू बोललो ना, काळू फक्त कमीत कमी 1 किलोमीटर अंतर असेल. पहिली झिप लाईन आम्ही चालू, ही पण पहिली आपणच केली आणि कोरोनानंतर ती पण आपणच केली. तिथे ॲक्टिव्हिटी साहसी पर्यटन आहे ना कंटिन्यू चालू आहे. आणि दिल्ली, बँगलोर, कलकत्ता, चेन्नईवरून सर्व पर्यटक फ्लाईटनी इथे येतात, गाडी करतात, पुन्हा रिटर्न जातात.
टायमाला आणि ॲट अ टाइम 3 जे रोप असतात ना, तर एका रोपची कॅपॅसिटी 2700 किलोची. असे आपण 3 रोप लावतो. म्हणजे 2 रोप आपण झिपलाईनसाठी लावतो आणि तिसरा रोप आम्ही आमच्याकडे कंट्रोल ठेवतो, ती ॲडिशनल सेफ्टी असेल. आणि आपण हेल्मेट, हार्नेस सर्व प्रॉपर स्टँडर्ड क्वालिटीचे इक्विपमेंट यूज करूनच हे करतो असं. आणि हे इक्विपमेंट आहेत ना दादा, हे सर्व इम्पॉर्टंट आहेत. हे इंडियन मेड कुठलेही आपण वापरत नाही.
दादांनी केलं म्हणजे इथे येणारा प्रत्येक पर्यटक करेल, तो कधी घाबरणार नाही मग. आणि त्यांना साथ देतील परत देवराम शेठ लांडे. दोघांना पाठवू आपण सगळ्यात आधी, नाही का?
मागच्या वेळेस वेस्ट केला होता का वेळ आपला?
हा
थोडासा मोठा या आलो ते 200 मला असं.
हा ना.
तिथं नाही का आपला आदिवासी मेळावा बाण मारला.
हा.
नाही, इंटरेस्टिंग आहे. आपण पहिलं फ्लॅग आणि मग भाषण वगैरे नंतर घेऊ खाली.
हो, पहिला आपण आता फ्लॅग हे करून घेऊया आणि मग त्या साईडने आपण आपलं राष्ट्रगीत घेऊन फ्लॅगला सलामी देऊ आणि त्याच्यानंतर मग आपलं पुढचं हे
हा, चालतंय.
चला, वेळ ना झालो.
हा चालेल.
चला चला चला.
त्याला हात लावला असतं तर बरं झालं असतं.
तुला उतरून इकडे यावं लागेल, त्याच्यापेक्षा तुम्ही तिकडून सोडा, आम्ही इकडून.
हा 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 मग ठीक आहे, इकडे संदीपला मी थांबवलेलं आहे. इकडे एक रोप असेल, तो फक्त दादांना खेचायला सांगा, आम्ही इकडनं हे सोडतो.
तुम्ही सोडा.
हा चालेल.
या इकडं.
व्यापारी मार्ग सातवाहनकालीन व्यापारी मार्ग आहे, कल्याण ते पैठण. कल्याणवरून पूर्ण व्यापारी यायचे, रोम वगैरे ग्रीकवरून लोक यायचे सर्व. खाली वैशाखरे म्हणून एक गाव आहे, जसं आपलं पिंपळवंडीचं वैशाखरे गाव आहे ना, तर त्याच टाईप हे वैशाखरे. वैश्य म्हणजे त्या काळातले जे व्यापारी लोक आहेत तर ते व्यापार करायचे. आणि वरती येताना गाढव खेचरावरती तो माल लादायचे आणि वरती आल्यानंतर खाली एक लेणी आहे छोटीशी, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा पूर्ण इतिहास आहे, आपल्या मराठी भाषेचा उगम कुठून आला, आपण जी लिपी लिहितोय देवनागरी लिपी, तर तिचा उगम 2000 2100 वर्षापूर्वीचा शिलालेख तिथे आहे. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर याच्यामध्ये जकात जमा करायचे आणि जकात जमा केल्यानंतर junnar मध्ये व्यापारासाठी जायचे. त्याच्यासाठी 7 किल्ले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ते पूर्वीच्या काळी वॉच टॉवर म्हणून या ठिकाणी उपयोगात होते.
दक्षिण भागामध्ये इथून हा पूर्ण व्यापार चालायचा. प्राचीन व्यापारी मार्ग जर आपण शोधला किंवा तो जर काढला तर बरेचसे अभ्यासक किंवा पर्यटक सुद्धा त्याच्यावरती येतील. ज्या खडकात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या आहेत, तर तो प्राचीन व्यापारी मार्ग होता जो आपल्या पिंपळवंडीमधून सुद्धा जात होता. आपल्या पिंपळवंडीमध्ये सुद्धा मळवाई देव जे मंदिर आहे तर त्याच्या बाहेर एक छोटासा दगडी रांजण आपल्याला पाहायला मिळतो.
दादा ऐका ना, आमचे स्थानिक गाईड आहे रामसे म्हणून, मग ते इथं बऱ्यापैकी गाईड करतात नाही का, त्यांची थोडीशी माहिती घ्या ना.
अरे गणू,
इथे.
तात्या जरा समोर या.
छत्रपती शिवरायांना अनुवंदन करून जिजामाता यांना बी मानाचा मुजरा देऊन आणि या ठिकाणी या तालुक्याचे विद्यमान आमदार या नाणेघाटाच्या पदप्रशाने पावन झालेली ही नाणेघाटाची खिंड, इथलचा सातवाहनांचा इतिहास आहे. सातवाहनांचा इतिहास म्हणजे काय? पुरातन काली इसवी सन पहिल्या शतकात या सह्याद्रीत कुठलाही घाट नव्हता आणि घाट नसताना सातवाहनांनी 400 वर्ष आपल्याकडे राज्य केले. त्यावेळेला इराण, वसई, कल्याण, नाला सोपारा या बंदरामध्ये परदेशी माल आला जायचा आणि त्या काळात इथे कुठला घाट नसल्यामुळे एक सातवाहनांचा इंजिनियर या सह्याद्रीत फिरला आणि सह्याद्रीत फिरल्यानंतर याच्यापासून पूर्ण सह्याद्रीत फिरला, त्यांनी दगडाची चौकशी केली, पण त्याला दगड पसंत नाही झाली. त्यांनी हा दगड फोडून तयार केला आणि याची वळणं वळणं बांधून एक मार्ग तयार झाला आणि मार्ग तयार होऊन तो घोडे रेडे खेचरे येण्याचा मार्ग तयार झाला. हा रांजण जकातीसाठी दगड तयार करून ठेवला आणि पुढे आलेली जकात या रांजणात गोळा केली जायची. असा सातवाहनांचा काळ गेला आणि मग काही सातवाहनांचा बरेचसे वंशज होऊन गेले. सुमुख राजा, सातवाहन, राणी गौतमी, पुत्र सारखे असे काही वंशज झाले. आणि काही काळाने सातवाहनानंतर काही आपल्याकडे शिवरायांची सत्ता आली. शिवराय म्हणजे मराठ्यांना सत्ताच नव्हती आणि शहाजी राजे आदिलशहाचे सरदार होते. त्यावेळेला आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह असे निजामातच युद्ध चालायची आणि हे सरदार असल्यामुळे काही काळाने आदिलशहानी शहाजी राजांवरच डाव चालू केला. त्यावेळी शहाजी राजांनी निजामांची साथ घ्यावी लागली आणि निजामांचा शेवटचा औषध मूर्तुजा ह्या जीवधन किल्ल्यावर संरक्षण आणून ठेवला. पुढे काही दिवसांनी शिवरायांनी सुद्धा या नाणेघाटाचा उपयोग करून घेतला. घोडे रेडे खेचरांच्या पाठीवर काही आणलेला माल या नाणेघाटाने आयात केला जायचा आणि काही काळाने धान्यसुद्धा हे कोठारं भरून ठेवू जायचे शिवरायांनी. आणि नंतर शिवरायांनी काही सुरतेवर छापा टाकला. हजारो घोडे, हजारो बैल जे धन आणले ते पूर्व मार्गाने लोहगडावर पाठवले गेले आणि जे नाशिक मार्गे नाणेघाटाच्या पायथ्याला आले ते या नाणेघाटाने वरती घोड्याच्या रेड्याच्या मदतीने आले, पण मुघलांच्या हेर फिरत होते. म्हणले शिवराय उद्या मैदानावर लढाई करत नाही आणि हा धन ठेवतोय कुठे. शिवरायांनी ते आणलेले धन या कुकणाचे एका खोल डोहात टाकले. तेव्हापासून त्या डोहाचं नाव माणिक डोह पडलं. आज त्या गावाचं नाव माणिक डोह आहे, त्याच्यावर माणिक डोह नावाचं धरे. धन्यवाद.
वरती थेट जाऊ वरती.
नाही, इकडे जायचं.
बसा खाली, बसा, अजून खाली जाणार आहे. हेल्मेट, हेल्मेट, हा हा हा, बस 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 बस, लटका आता.
थोडा पाय थोडा खाली.
लटका.
हा बरोबर, इकडे बघा.
आता वर बघा. हा बस, ओके.
जय जय शिवाजी.
जय शिवाजी.
इकडे बघा, इकडे. हात सोडा, इकडे बघा.
झेंड्याला हात करा.
घाबरले असते.
हा, मध्ये गेले आता नाही, आता तिकडे जवळ गेलेत ना, आता जवळ गेलेत.
आज मध्ये सेंटरला आहे आता.